मतदान झाल्यानंतर कणकवली तालुक्यातल्या तळेरे जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवारात वाद झाला. या वादाचं पर्यवसान हाणामारीत होऊन या शिवसेनेचे उमेदवार राजू जठार हे जखमी झाले.
आज संध्याकाळी निवडणूक संपल्यानंतर साधारण साडेसहा वाजता, काय पाहिजे साडेसहा वाजता शिवसेनेचे उमेदवार शरद महिपत वायंगणकर यांचे भाऊ प्रमोद वायंगणकर यांनी मला फोन केला माझ्या नंबरला आणि त्यानंतर त्यांनी विचारलं की तू कुठे आहेस? मी सांगितलं मी बाबा बाहेर आहे, तर तुला यायला किती वेळ लागेल साधारण? मी म्हटलं एक थोडा वेळ लागेल, एक तास दीड तास तरी जाईल. त्यानंतर ठीक आहे म्हणाला, आल्यानंतर फोन कर. मग परत एक तास दीड तासाने फोन केला की तू कुठे आहेस, आलास का? म्हटलं नाही, अजून एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास जाईल, मी बाहेरच होतो त्यावेळी. आणि आल्यानंतर त्याने फोन केला पुन्हा एकदा, कुठे आहेस? तो म्हटलं मी माझ्या घरी बसलो आहे, मी येतो. म्हटलं ये. मी आल्यानंतर त्याने मला थेट विचारणा केली की तू, म्हणजे त्याला संशयावरून की मी भारतीय जनता पक्षाचं काहीतरी काम करतोय या संशयावरून त्याने मला शिवीगाळ वगैरे सुरू केली. आणि बेदम, मी बेसावध होतो, पूर्ण बेसावध होतो. मी खुर्चीवर बसलेलो होतो, माझी पत्नी होती सोबत, आणि डायरेक्ट त्याने अटॅक केला. दांडे, हातात दांडा होता, सोबत विटेचा एक ढीग होता, विटा होता आमच्या बाजूला, तो ती दांडा पहिला माझ्या तोंडावर मारला, इकडे नाकावर, नाक सगळं फुटलं आहे. आणि त्यानंतर डोक्यावर पुन्हा एकदा दांडा मारला आणि मग खुर्ची उचलली बाजूची, ती डोक्यात, खुर्चीचे तुकडे झाले आणि हाताला वगैरे संपूर्ण हाताने जीव वाचवायचे. मी माझी पत्नी आणि मुलांनी जीव वाचव वाचवण्यासाठी पळ काढली, माझ्या घरात गेलो, कडी लावली आणि बंद केले. एवढा तो मगरूर झालेला होता. साधारण आठच्या दरम्यान आहे, साधारण सात साडेसात चाळीस ते आठ, सात चाळीसला त्याचा फोन आला आणि लगेच तो दोन मिनिटात आला. गेटच्या बाहेरूनच मला फोन लावला त्याने. बरेचसे बाकीचे हत्यारं त्यांनी, मी वाकलेलं बघितलं त्याला, म्हणजे गेटच्या बाहेर माझा लक्ष होता तो येताना. सुसंस्कृत माणसाने ऐकू नयेत अशा शिव्या घातल्या.
कारण वगैरे काय? कारण काय राजकारणामुळे?
कारण राजकीय कारण की त्यांना संशय होता की मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा काहीतरी प्रचार करतोय असं कोणीतरी त्यांना सांगितलं किंवा समजलं, तर त्या संशयातून त्याने मारलं. नाही, कसलेही वाद नाही झाले होते. मी रीतसर, मी एक सामान्य पक्षाचा कार्यकर्ता होतो, रीतसर मी शिवसेनेचं काम चालू होतं, त्यांच्या मिटिंग अटेंड करत होतो, जात होतो. पण शेवटच्या दोन दिवसात माझ्या प्रकृती अस्वस्थामुळे मी जाऊ शकलो. माझ्याकडे परत पाहुणे आले होते घरी मुंबईवरून, त्यामुळे मी दोन दिवसात काही जाऊ शकलो नाही. घरातनं पत्नीला, पत्नी मुलांसहित ठार मारू, उद्याचा दिवस तुला बघायला देणार नाही असे ठाम आणि बेधुंद मारत होता. म्हणजे मला काही चान्सच नव्हता, मी एकदम पूर्णपणे बेसावध होतो.